आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
राजकोट किल्ल्यावरील शिवस्मारक कोसळले या घटनेचा निषेधार्थ शिंदखेडा येथे आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. प्रसंगी शिंदखेडा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की दिनांक 26 ऑगस्ट रोजी राजकोट किल्ल्यावर शिवस्मारक कोसळल्याची घटना घडली. ही महाराष्ट्र राज्याला लाजवणारी घटना असून छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बनवताना महाराष्ट्र सरकारने ज्यांना अनुभव नाही त्यांना काम देऊन कमिशन आणि भ्रष्टाचार या गोष्टींवर भर असल्याचे सिद्ध झाले आहे. देशातील कोट्यवधी शिवप्रेमींच्या भावना आज दुखावलेल्या आहेत. तसेच सदर दुर्दैवी घटनेला जबाबदार कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी आणि या खात्याचे मंत्री यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. घटनेच्या विरोधात आज आम आदमी पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी सरकारचा जाहीर निषेध नोंदवला. या संदर्भात शिंदखेडा तहसील कार्यालय येथे तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलन केले. तरी याची तात्काळ दखल घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टीचे धुळे जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी भारतीय नौदल दिनाचे औचित्य साधून मालवण नजीक राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला होता. पुतळा बसवण्यापूर्वी शिवप्रेमींनी पुतळा आकारहीन आणि शिल्पशास्त्रास धरून नसल्याचे कळवले होते, परंतु सदर सूचनांकडे महाराष्ट्र सरकारने दुर्लक्ष करून सदर शिवस्मारकाचे घाईघाईने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन केले होते. सदरच्या शिवस्मारकासाठी 2.5 कोटी रुपये खर्चून अल्प अनुभवी कारागीर जयदीप आपटे यांना काम देण्यात आले असल्याचे यावेळी जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार यांनी सांगितले. प्रसंगी आम आदमी पार्टीचे धुळे जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार, जिल्हा उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष भूषण पाटील, तालुका उपाध्यक्ष समाधान पाटील, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, तालुका कृषी संघटन प्रमुख मिलिंद पवार, रवींद्र खैरनार, ललित पाटील, राजेंद्र पाटील, ऋषिकेश गोसावी, उमेश पवार, हेमंत पाटील, प्रशांत पाटील, किशोर निकम, जितेंद्र पाटील, शरद पारधी, गणेश पारधी, गोलो पारधी, जितू पारधी उपस्थित होते. तसेच निवेदनावर त्यांच्या सह्या होता.
भ्रष्टाचार का एक ही काल, केजरीवाल केजरीवाल. भ्रष्टाचार का एक ही काल, केजरीवाल केजरीवाल. या महाराष्ट्र सरकारचा निषेध असो, निषेध असो.
नमस्कार, मी हितेंद्र पवार, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष धुळे.
26 ऑगस्टला जी घटना घडलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वाऱ्यामुळे कोसळलं, ही दुर्दैवी घटना म्हणजे महाराष्ट्राला फार खेदजनक ही घटना घडलेली आहे. का महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराज दैवत आहे आणि दैवताचे जर हे हाल या महाराष्ट्र सरकार कमिशन पोटी किंवा भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टी करणारं सरकार आपण उघड्या डोळ्यांनी बघतो आहेत की यांनी काय काय केलं, घरं फोडली, पक्ष फोडले. त्यानंतर जे आज महाराष्ट्राचं दैवत आहे, ज्याचं पूर्ण देश किंवा जगावर शिवाजी महाराजांचं नाव आहे, त्यांचं स्मारक बांधताना सुद्धा यांनी भ्रष्टाचाराचा अजिबात काळजी न करता आणि अशा कारागीरला काम दिलं की तो त्यांचा समाजातील म्हणा किंवा त्याला त्या कामाचा काही अनुभव नसताना त्यांना यांनी काम दिलेलं आहे. तर इतकं बोगस यांनी करून शिवाजी महाराजांचा जो फार म्हणजे बोलताना आम्हाला त्रास थोडा याचा आमचा हृदय आहे महाराष्ट्राच्या जनतेचा. तर आम आदमी पार्टीकडून आम्ही आज त्याचा निषेध नोंदवत आहेत आणि शिंदखेडा तहसीलदार यांना आम्ही ते निवेदन देऊन त्यांना ते निषेध नोंदवून महाराष्ट्र सरकारचे या ज्यांनी ज्यांनी भर केलेला आहे त्यांच्यावर कुठल्या तरी कारवाई व्हावी या संदर्भात आम्ही पार्टीच्या वतीने निषेध नोंदवून आज आम्ही आंदोलन करत आहोत.
संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक पुतळा हा अतिशय घाईघाईने बांधण्याचं कारण हे कुठल्याही जनतेला, सामान्य व्यक्तीला, कुठल्याही यांना आवडलेलं नाही. नेमकं ज्या कारागीर वापटे याला कामाचा अनुभव नसतानाही, ज्याने आजपर्यंत फक्त 2-3 फुटाच्या वरती पुतळे किंवा स्मारक बांधलेली नसतानाही त्याला अचानक 28 फुटाच्या मूर्तीचं बांधकाम देण्याचं कारण हे कोणालाही कळू शकलेलं नाही. अनेक महाराष्ट्र प्रशासन सांगतं, फडणवीस सांगतात, महाजन सांगतात की हे काम नौदल अधिकाऱ्यांनी दिलेलं होतं, परंतु नौदल अधिकाऱ्यांकडूनही देखील ही बातमी आली की हे काम अधिकाऱ्यांना न करता अतिशय घाईघाईने यांच्या आदेशानुसार हे करण्यात आलेलं आहे. आज त्या पुतळ्याच्या स्मारकाचे अनावरण आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, महाराष्ट्राचे तत्कालीन त्या आपलं महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री शिंदेसाहेब एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. एवढी घाई का? आज संपूर्ण जनतेचं जे आराध्य दैवत आहे त्या मूर्तीला बांधकाम करण्यासाठी 2-3 वर्षाचा कालावधी लागतो, परंतु फक्त फक्त आम्ही काहीतरी करतोय हा कारवा हा देखावा दाखवण्यासाठी ही गोष्ट करण्यात आली. आणि त्याचे आज जे घटना घडली ज्याच्यामुळे संपूर्ण जगामध्ये या महाराष्ट्राच्या मातीला, या देशाला नाव बदनाम झालं, याला संपूर्णपणे जबाबदार हे शासन आहे. ते फक्त नौदलांच्या यांच्यावर किंवा त्या कारागिरावर हे थोपटण्याचं काम करत आहे, परंतु खऱ्या अर्थाने यांच्या दबावापोटी हे काम झालं आणि आपला आराध्य दैवत यांच्या मूर्तीची अशा पद्धतीने विटंबना झाली. तरी या संदर्भामध्ये आम्ही या संपूर्ण सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि पुढील काळ
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.